shetkari kamgar pakshaचे माजी amdar Vivek patil यांचा वाढदिवस वहाळ येथे माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती rajendra Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी रुग्णवाहिकेचे लोकार्पण करून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी shetkari kamgar pakshaचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी rajendra Patil यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आज amdar Vivek patil साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांचं या निमित्तानं प्रत्येक वर्षी आम्ही हा साजरा करत असतो. त्यांचा वाढदिवस म्हणजे हा आमचा एक वेगळा आनंद आनंदोत्सव असतो आणि तो आनंदोत्सव साजरा करण्याचं काम आम्ही या निमित्तानं करत असतो. त्याच्यामुळे बाकी राजकीय गोष्ट न घेता ज्या vivek पाटलांनी आम्हाला घडवलं त्यांची जाणीव ठेवण्याचं काम या निमित्तानं आम्ही करतोय. आणि वृक्षारोपण करण्याचा हेतूच हा आहे की आज आता तुम्ही बघितलं असाल, ठिकठिकाणी दुष्काळ पडतोय, एअरपोर्ट बाधित जी आपली गावं होती, लाखो झाडांची कत्तली झाल्या, परिणामी फार मोठा पर्यावरणाची ऱ्हास झाला, हानी झाली. ती हानी थोडीफार भरून काढण्याचं काम या निमित्तानं आम्ही करतोय. आणि मला विश्वास आहे की एक चांगल्या प्रकारचा हा ग्राउंड पूर्वी जर बघितला असाल तर एक ओसाड मालरान असं होतं, याच्यावर आम्ही गेल्या वर्षी झाडं लावली, ती झाडं खूप चांगली जगलीत, वाढताना दिसत आहेत. आताच एक भाग म्हणून आणखी आणि आम्ही झाडं लावतोय, जेणेकरून आमदार साहेबांचा वाढदिवस हा झाडं लावून साजरा करतोय. आणि झाड नुसती लावणार नाही होत. मागे दोन तीन वर्षापूर्वी राज्य मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी साडेतीन कोटी झाडं लावली होती. साडेतीन कोटी झाडं लावून साडेतीन कोटी जगलीत की साडेतीन लाख जगलीत, साडेतीन हजार जगलीत माहिती नाही, परंतु आम्ही मात्र रोटरी क्लब ऑफ पनवेलच्या डॉक्टर गुणे साहेबांचं एक त्यांचं जे कामाच्या पद्धत आहे, त्यांनी जे झाड लावून झाड दत्तक घेतलं होतं, त्यात म्हणजे मी माझ्या आईच्या नावाने झाड दत्तक घेतलेली आहेत. तसं इथं फोर्टी प्लसचे क्रिकेटचे लोकं खूप इथं खेळतात, या प्रत्येकाला आम्ही एक झाड दत्तक देणार आहोत आणि त्याचं संवर्धन आणि संगोपन करण्याचं काम ते करतील अशी मला खात्री आहे. जेणेकरून लावलेलं झाड हे जगायलाच पाहिजे या नावाचे आमचं उद्दिष्ट आहे. खरं पाहता दहा जूनला ते येणार होते अशी चर्चा होती, ते आले असते तर मोठे जंगी मिरवणुकीत त्याचं स्वागत केलं असतं, पण तो नियतीला काय ते मान्य नसेल, ते जरी काही असलं तरी amdar Vivek patil साहेबांनी आम्हाला घडवलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या पावलावर पाऊल टाकूनच आम्ही पुढचं काम करणार आणि येणारा पुढचा विधानसभेचा उरणचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होईल याची शाश्वती तुम्हाला ध्यान देतो. खासदार बारणे साहेबांनी प्रचंड प्रमाणात पैसे देऊन सुद्धा मताला पाचशे रुपये प्रत्येकी वाटून सुद्धा ते तेरा सातशे सातशे मतांनी उरण विधानसभेमध्ये मागे आहेत. याच्या पुढचं आम आम्हाला असं वाटतं की कमीत कमी वीस हजार फरकाच्या लिडिंगनी महाविकास आघाडीचा पुढचा आमदार निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे. आणि दुर्दैव असं वाटतंय मित्रांनो की आज तुम्ही जर मराठवाडा पश्चिम maharashtraचं बघितलं तर त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांनी, कांदा उत्पादकांनी, कापूस उत्पादकांनी फार मोठा दणका सत्ताधाऱ्यांना दिला होता. पण जे बारणे साहेब गेल्या दहा वर्षामध्ये बघायलाच नाही आले, विमानतळबाजीत विमानतळामध्ये जे आंदोलनं झाली त्या आंदोलनामध्ये ढुंकून सुद्धा बघायला नाही आले, तरीसुद्धा त्या लोकांना ह्या मोठ्या प्रमाणात इथं मतं पडली. मला वाटतं तर बारणे साहेब कमीत कमी पन्नास हजारही मागे जायला पाहिजे होते. पण तो हा तो तो उत्तर maharashtra शेतकऱ्यांचा जो रोष आहे, जी एकी आहे, ती माझ्या ह्या प्रकल्पग्रस्तांनी जर दाखवली तर पुढ शंभर टक्के पुढच्या वेळी मोठ्या फरकाने महाविकास आघाडीचा आमदार इथं निवडून येईल. धन्यवाद. महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत, महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या वतीनं जो कोण उमेदवार मिळेल त्याचं आम्ही काम करणार. Thank you.